माझे माहेर पंढरी ते सुंदर ते ध्यान उभं विटेवरी, या ओळी महाराष्ट्राचं विठ्ठलाशी असणारं नातं सांगून जाणारे आहेत. Vitthal is equal to Maharashtra आणि Maharashtra is equal to Vitthal हे समीकरण प्रत्येकाच्या अंतकरणात खोलवर रुजलंय. कटीवर हात ठेवून विटेवर उभा असणारा सावळा विठ्ठल शतकानुशतक भक्तांचं गाऱ्हाणं ऐकतोय, लोकांच्या अश्रूंना थोपवतोय, त्यांच्या सोबत चालतोय. रखुमादेवीच्या रागामुळं जेव्हा श्रीकृष्ण पंढरीला आला तेव्हा तो इथं स्थिरावला, अशी गोष्टही आपण ऐकत आलोय. दरवर्षी आषाढी एकादशीला याच पंढरीच्या राजाची आरती शासकीय इतमामात पार पडते. राज्याचे मुख्यमंत्री विठुरायापुढे राज्यातील लोकांसाठी साकडं घालतात. मुख्यमंत्री कुणी असो, तो कोणत्याही पक्षाचा असो, तो विठुरायाच्या चरणी लीन होतोच. ही महाराष्ट्राची परंपरा आहे. पण तुम्हाला कधी प्रश्न पडलाय का, आषाढी एकादशीला मुख्यमंत्र्यांच्याच हस्ते आरती का पार पडते? या मागची परंपरा काय आणि इतिहास काय सांगतो? याचाच सविस्तर आणि सखोल आढावा या व्हिडिओतून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रसाद आणि तुम्ही पाहतायत Samvad Setu. पंढरपूर म्हणजे महाराष्ट्राचं आध्यात्मिक हृदय. इथे विठोबाच्या नावानं वारकरी जगतात आणि माणसं देवपण अनुभवतात. ज्ञानोबा, तुकोबा, मुक्ताई, जनाई, एकनाथ महाराज या सगळ्यांनी ज्यांचं नाव अखंड उच्चारलं त्या विठ्ठलाचं स्थान या भूमीत धर्म, वर्ण, जात, रंग आणि रूपाच्या पलीकडचं आहे. राज्याचे मुख्यमंत्री ही राज्याचे प्रमुख म्हणून राज्याचं राजकारण बाजूला सारून विठ्ठलाच्या चरणी लीन होतात, त्यांची आरती करतात. पण लक्षात घ्या, विठुरायाची आरती करताना राज्याचे मुख्यमंत्री केवळ व्यक्ती नसतात, ते त्या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करणारे याचक असतात. ही आरती शासकीय परंपरा म्हणून पाळली जाते. यात राजकीय शोभा किंवा निवडणुकीचा स्टंट नसतो. या आरतीकडे महाराष्ट्र शासनाची भक्तिवृत्ती म्हणून पाहिलं जातं. दरवर्षी आषाढी एकादशीला मुख्यमंत्री पंढरपुरात जातात, विठोबाचं मनोभावे दर्शन घेतात, पुजाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण पूजा, अभिषेक, आरती करतात आणि संपूर्ण महाराष्ट्राच्या सुखासाठी विठोबाकडे साकडं घालतात. ही परंपरा सुरू झाली एकोणीसशे बासष्ट साली. महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांनीच ही परंपरा सुरू केली. त्यांनी ठरवलं की राज्य शासनाच्या वतीने आपणही या यात्रेत सामील व्हायचं, तेही एका मुख्यमंत्र्यांच्या नाही तर सेवकाच्या भूमिकेत. तेव्हापासून ते आजतागायत महाराष्ट्राचा प्रत्येक मुख्यमंत्री विठोबाची महापूजा करतो. आता या आरती मागचं मूळ उद्दिष्ट काय किंवा ही आरती का केली जाते तेही समजून घेऊयात. लक्षात घ्या, विठोबा हा जाती, धर्म आणि वर्गाच्या पलीकडे जाऊन माणसांना एकत्र आणतो. तो एकतेचं आणि एकात्मतेचं प्रतीक आहे. Warkari Sampraday ही लोकशाहीची आध्यात्मिक व्यवस्था आहे. इथं कोण लहान किंवा मोठा नाही. ज्यावेळी मुख्यमंत्री विठुरायाची आरती करतात त्यावेळी मी सत्ता चालवणारा सत्ताधीश नाही, तर मी वारकऱ्यांमधलाच एक आहे, हे त्यातून अधोरेखित होतं. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे वारीतून लाखो वारकरी शेकडो किलोमीटर चालत पंढरपूरला येतात. त्यांचं स्वागत करणं, त्यांना सुरक्षितता पुरवणं, पाणी, अन्न पुरवणं ही शासनाची जबाबदारी असते.
याच भावनेनं मुख्यमंत्री विठोबाच्या चरणी जाऊन माझं शासन हे तुझंच आहे असं अप्रत्यक्ष जाहीर करतात. या आरतीच्या माध्यमातून मुख्यमंत्री राज्यधर्म या शब्दाचा खरा अर्थ अधोरेखित करतात. मुख्यमंत्री म्हणजे राज्याचे प्रतिनिधी आणि विठोबा म्हणजे जनतेचा देव. या दोन शक्तींमधली ही आरती धर्म आणि प्रशासनाचा संगम मानली जाते. त्यामुळे कोणताही पक्ष असो, भाजप असो, काँग्रेस असो, राष्ट्रवादी असो किंवा शिवसेना असो, सगळ्यांनीच ही परंपरा जपली आहे. कारण ही परंपरा पक्षाशी नाही तर प्रेमाशी, भक्तीशी आणि जनतेच्या भावनेशी जोडलेली आहे. तुम्हाला या परंपरेबाबत काय वाटतं? कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.